नमस्ते, Pragati's kitchen रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे चकलीची भाजणी तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत 1 किलो रेशनचे तांदूळ. तुम्ही याच्याऐवजी सुरती कोलम किंवा दुसरा कुठलाही तांदूळ घेऊ शकतात. तर 1 किलो तांदूळाला मी इथे घेतलेले आहे 400 ग्रॅम चणा डाळ, 200 ग्रॅम मूग डाळ, 100 ग्रॅम उडीद डाळ, 200 ग्रॅम पोहे, 40 ग्रॅम धने, 20 ग्रॅम जिरे, 200 ग्रॅम साबुदाणा. असं सगळं प्रमाण आपल्याला ग्रॅममध्ये किंवा किलोमध्ये मी सांगितलं तुम्हाला. तर हे सगळं तुम्ही जर भाजून वाटणार तर तुमचं हे 2 किलो पूर्ण चकलीची भाजणी तयार होईल याच्यामध्ये. आणि जर तुम्हाला 1 किलो भाजणी हवी असेल तर तुम्ही हे सगळ्यांचं अर्धा अर्धा प्रमाण घेऊ शकता. म्हणजे 1 किलो तांदूळाचे तुम्ही अर्धा किलो तांदूळ घेऊन बाकीचं प्रमाण सगळं अर्धा अर्धा करू शकता. आता मी तुम्हाला वाटीचं प्रमाण पण दाखवते. तर इथे मी वाटीच्या ऐवजी असा मेजरमेंटचा कप घेतलेला आहे. त्या कपावरती 120 ml असं लिहिलेलं आहे. जर तुमच्याकडे हा कप नसेल तर तुम्ही अशा प्रकारची वाटी सेट करा ज्या वाटीने तुमचे तांदूळ 8 वाटी असे भरतील. तर इथे मी ही वाटी घेतलेली आहे 120 mlची. त्या वाटीने मी हे तांदूळ मोजले तर माझे तांदूळ भरले आहेत 8 कप. त्याच वाटीने बाकी सगळे मी मेजरमेंट केले तुम्हाला सांगते. 8 कप तांदूळ, 3 कप चणा डाळ, 1.5 कप मूग डाळ, 1 कप उडीद डाळ, 2 कप पोहे, 1.5 कप साबुदाणा, पाव कप धने आणि 4 टेबलस्पून जिरे. टेबलस्पूनच्या चमच्याने मी मोजलेले आहेत. असं एकदम पसरट चमचा घेतलेला आहे मी, असं करून त्या हिशोबाने पूर्ण माझे 4 टेबलस्पून भरलेले आहेत. हे प्रमाण तुम्हाला समजलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. आता आपण हे सगळे धान्य किंवा तांदूळ धुवत बसणार नाही आहे. आपल्याला ही भाजणी झटपट तयार करायची असेल तर तुम्हाला मी एक सोपे आयडिया सांगणार आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हे सगळे जिन्नस धुवू पण शकता. धुवून तुम्ही यांना चाळणीत टाकून आता आपल्याला याची झटपट भाजणी तयार कशी करायची ते तुम्हाला मी दाखवणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पोहे, साबुदाणा, धने आणि जिरे हे बाजूला काढायचं आहे. आता तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही हे सगळे डाळ आणि तांदूळ धुवू शकता. धुवून तुम्ही त्याला चाळणीत टाका. थोडंसं जर पाणी नितरलं की तुम्ही त्याला कापडावरती 2 तासाकरता फॅनखाली सुकवायचे आहेत. फॅनखाली सुकवायचे, आपल्याला उन्हामध्ये सुकवायचे नाही आहेत. आणि जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्हाला मी आज जी पद्धत सांगते ती पद्धत तुम्ही वापरून सगळे धान्य करू शकतात आणि त्याप्रमाणे तुम्ही भाजणी तयार करू शकतात. हे बघा, अशा प्रकारे मी एक सुती कपडा घेतलेला आहे. हा कपडा मी पाण्याने ओला केला आणि याला स्वच्छ अगदी कडक असा पिळून घेतलेला आहे. याच्यामध्ये जास्त पण तुम्ही याला ओला नका ठेवू, असा याला कडक पिळून घ्या. तुम्हाला दाखवते मी त्याप्रमाणे. हे बघा, तर आता आपल्याला याच्यामध्ये सगळे आपले धान्य तांदूळ हे असे पुसून घ्यायचे आहेत. पहिले तांदूळ घेऊया, जास्त आहेत म्हणून आपण अर्धे अर्धे करून घेऊया आणि याला असं आपण व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे.
स्वच्छ पुसले की हे साफ होऊन जातात आणि यांना परत थोडेसे मोकळे करून ठेवायचे. अशा प्रकारे मी सगळे धान्य आणि तांदूळ पुसून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, डाळ तांदूळ मी अगदी स्वच्छ कपड्याने, हे ओलसर कपड्याने पुसून घेतलेले आहेत. आता आपल्याला याला कढईमध्ये शेकून घ्यायचे आहेत. आता इथे मी कढई ठेवलेली आहे तापायला. कढई आपल्याला थोडीशी तापू द्यायची आहे, जास्त पण कडक गरम करू नका. आता आपण एक एक करून सगळे डाळ तांदूळ आपण याच्यात शेकून घ्यायचे आहेत. सगळ्यात पहिले आपण तांदूळ शेकणार आहोत. तर इथे तांदूळ आपले जास्त आहे, त्याच्यामुळे मी थोडे थोडे करून शेकणार आहे. आपल्याला जास्त पण त्याला असं तांबूस रंग येतो पण शेकायचे नाही, फक्त त्यातलं थोडंसं मॉइश्चर कमी होण्याकरता आणि थोडेसे त्या वजनाने हलके होतील इतपत आपल्याला ते शेकायचे आहेत. आणि गॅसची फ्लेम तुम्हाला पूर्ण मंद करायची आहे. एकदम स्लो गॅसवरती आपल्याला आपले सगळे धान्य, डाळ, तांदूळ हे असं शेकायचं आहे. याला शेकायला जरा वेळ लागतो, तेव्हाच आपली चकली भाजणी चांगली बनेल आणि चकली पण अगदी छान कुरकुरीत बनते. तुमची भाजणी जर नीट राहिली तर तुमची चकली कधीच बिघडणार नाही. थोडंसं याला पेशंट ठेवायला लागतो आपल्याला भाजायला, त्यामुळे चकली भाजणी करताना बिलकुल घाई करायची नाही आहे. अगदी स्लो गॅसवरती आपल्याला त्याला भाजून घ्यायची. आता मी एक एक सगळं भाजून घेते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. हे आपल्याला कसे कळतील भाजले गेले तर आपल्याला हे ना अगदी भाजता भाजता असे हलके लागतील चमचा फिरवताना, आणि असे घेतल्यावरती तुम्हाला थोडं तोडून बघायचं आहे तांदूळ, आपोआप अगदी सहज तुटेल, म्हणजे आपला तांदूळ हा शेकला गेलेला आहे. आपल्याला याचा कलर वगैरे बदलायचा नाही आहे, फक्त त्याला आपल्याला भाजून घ्यायचा. आता मला हे एवढे तांदूळ भाजायला 5 मिनटं लागले आहेत. आता मी सगळे तांदूळ भाजून घेते, मग तुम्हाला दाखवते पुढे. हे बघा, इकडे तांदूळ माझे पूर्ण शेकून झालेले आहेत. संपूर्ण तांदूळ भाजायला मला इथे 10 ते 12 मिनटं लागलेले आहेत. आता आपण डाळ शेकून घेऊया. आता आपण चणा डाळ शेकून घेऊया. हिला पण आपल्याला स्लो गॅसवर शेकायची आहे. हे बघा, इकडे आपण डाळ पण चांगली भाजली गेलेली आहे. आता आपण हिला कसं ओळखायचं तर ही दाताखाली एक डाळीचा तुकडा घेऊन तुम्हाला चेक करायचा आहे. अगदी दाताखाली गेल्यावरती कचकन तुटेल, म्हणजे आपली डाळ अगदी छान भाजली गेलेली आहे. आपल्याला याचा कलर वगैरे चेंज करायचा नाही आहे किंवा हिला आपण जास्त भाजायची नाही आहे, फक्त तिला थोडीशी दाताखाली आल्यावर ती पटकन तुटली पाहिजे अशी आपल्याला भाजायची आहे. आता आपण हिला काढून घेऊया. आता आपण दुसरी मुगाची डाळ शेकून घेऊया. आता आपण इकडे मुगाची आणि उडदाची दोघे एकत्र टाकू, कारण की दोन्ही एकाच आकाराचे असतात, त्यामुळे शेकायला दोघांना सेम वेळ लागतो. चण्याची डाळ कशी जरा जाड असते, त्याच्यामुळे तिला आपल्याला स्पेशलच शेकावे लागते. पण ह्या दोन डाळी तुम्ही एकत्र शेकू शकतात आणि कमी पण असतात त्या, त्यामुळे काही हरकत नाही शेकायला. तर मला चण्याची डाळ शेकायला इथे 5 ते 6 मिनटं लागले होते, त्याप्रमाणे तुम्हाला पण ते शेकायचे आहे. आता आपण याला पण गॅसची फ्लेम बंद करूनच एकसारखे हलवत राहायचे आहे आणि शेकून घ्यायची आहे. हे बघा, आपल्या डाळ पण छान शेकले गेलेले आहे.
आता पहिला काढून घेऊया. हिला पण शेकायला मला 2 ते 3 मिनटं लागले बारीक आचेवरती. आता आपण आपले बाकीचे साबुदाणे आणि पोहे ते शेकून घेणार आहोत. आता आपण साबुदाणे पण शेकून घेऊया 2 ते 3 मिनटापर्यंत. पोहे शेकून घेऊया आपण थोडेसे एखाद मिनिटभर, जास्त नका शेकू तुम्ही पोहे पण. धने आणि जिरे पण आपण शेकून घेणार आहोत अगदी एखाद मिनिटापर्यंत. हे बघा, इथे मी सगळं व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर गिरणीतून तुम्ही घरगुती चक्कीमधून दळून आणा हे, नाही तर मग तुम्ही कधी बाहेर चक्कीवर गेले तर तुम्ही बेसन पिठावरती दळायचं आहे हे आपल्याला पूर्ण भाजणी. गव्हाच्या पिठावर दळू नका, तेव्हाच ती व्यवस्थित होईल. तुम्ही जर दही दळले ना तेव्हा तुम्ही घरगुती चक्कीवर, नाहीतर मग गिरणीत जर नेलं तर तुम्ही त्याला बेसन पिठावर दळा. हे बघा, सगळं धान्य भाजून घेतलं होतं मी, त्याला थंड केलं आणि ही आपल्या घरगुती गिरणीतून याला दळून आणलेलं आहे. अगदी मस्त बारीक दळलेलं आहे आणि तुम्ही पण असं दळायचं आहे. याला तुम्ही गव्हावरती दळू नका, याला डाळीवरती दळा, तेव्हाच तुमची चकली पण छान बनेल. डाळीवर किंवा तुम्ही एक वेळ ज्वारीवर सुद्धा दळू शकतात, पण शक्यतो याला डाळीवरती दळा आणि अशी मस्तपैकी बारीक दळा आणि चकली छान येईल. आणि याला दळून आणल्यानंतर संपूर्णपणे व्यवस्थित पूर्ण पीठ गाळून घ्यायचं, म्हणजे कुठेही असं साबुदाणा वगैरे काय डाळ वगैरे राहिली असेल तर निघून जाईल. पूर्णपणे पीठ गाळून घ्या आणि मग तुम्ही याला 6 महिन्यापर्यंत आपण याला स्टोअर करू शकतो. तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही पीठ वापरू शकतात आणि बाकीचं पीठ तुम्ही एअर टाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवू शकतात किंवा फ्रीजरमध्ये पण तुम्ही थोडं कमी पीठ असेल तर फ्रीजरमध्ये पण तुम्ही याला स्टोअर करू शकतात. 6 महिनेपर्यंत अगदी आरामात मस्त राहते ही भाजणी, बिलकुल खराब होत नाही. तुम्ही जेव्हा पण करणार तेव्हा करायच्या पहिले तुम्हाला थोडा वेळ काढून ठेवायला लागेल आणि त्यानंतर तुम्हाला याचा वापर करायला लागेल. तर याच्यापासून चकली कशी करायची ते पण तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेलच. तुम्ही माझा व्हिडिओ नक्की बघा. आजची तुम्हाला रेसिपी कशी वाटली ही चकली भाजण्याची मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.